Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील सर्व फोटोग्राफर बांधवांनी मिळून स्नेहसंमेलन मेळाव्याचे आयोजन केले होते. जामनेर शहरातील विशाल लॉन्ज येथे हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी जामनेर तालुक्यातील सर्व फोटोग्राफर बांधव सहपरिवार कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व फोटोग्राफर बांधवांनी आपला परिचय देत फोटोग्राफर क्षेत्रात पदार्पण केल्यानंतर आलेले चांगले वाईट अनुभव सांगितले. महिलांसाठी संगीत खुर्ची पार पडली तर लहान मुलांसाठी डान्स प्रोग्रामचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर सर्वांनी मिळून स्नेहभोजन करत अगदी खेळीमेळीच्या वातावरणात हा स्नेहसंमेलनाचा सोहळा पार पडला.
तर या गाण्याची भक्ती सातवे तीन नंबरवर आहे, भक्ती सातवे, ऋतुजा जामटे, ऋतुजा जामटे सहा नंबरला आहे आराध्या आराध्या आणि भक्ती यांचा ग्रुप डान्स पूर्वी कोळी. अजून कोणाला नाव सांगायचं असेल तर त्यांनी करून द्या आणि आपले गाणे मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवा.
शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय?
आजपर्यंत या जामनेरमध्ये फोटोग्राफर विथ फॅमिली हा एक छोटासा पहिल्यांदा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केला आहे. आम्हाला अपेक्षा होती साधारणतः तीस ते पस्तीस परिवार आणि जे नवीन फोटोग्राफर आहेत असे साधारणतः पस्तीस ते चाळीस लोक, असे सत्तर ते ऐंशी लोक आणि पूर्ण मिळून आपल्याला दीडशे लोकांचा परिवार या ठिकाणी अपेक्षित होता. काही कारणास्तव म्हणा आणि कुठे कमी पडलो असेल आणि कोणत्या गोष्टीत चुकलो असेल, त्यामुळे आमची ही संख्या फक्त एकशे तीन पर्यंत पोहोचली, सत्तेचाळीसने आम्ही मागे पडलो होतो. या ठिकाणी सर्व मिळून प्रत्येकाकडून दोन दोनशे तीन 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 तीनशे रुपये प्रत्येक फॅमिलीकडून आम्ही घेतले आणि हा कार्यक्रम एक छोटासा कार्यक्रम सर्व मिळून घडवून आणण्याचा एक प्रयत्न केला. या ठिकाणी कार्यक्रम करताना ज्या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतो तो कार्यक्रम व्यवस्थितपणे आपलं ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण झालं पाहिजे या गोष्टीचा विचार करून ज्या वेळेला ठिकाणाचा विषय आला तर सर्वात अगोदर विषय आला की आपल्याला जागा कोण उपलब्ध करून देईल किंवा आपल्या जागेचं जे भाडे आपल्याला देता येईल का. पण या ठिकाणी आपले फोटोग्राफर प्रवीण भाऊ गावंडे यांनी एक विषय मांडला की नानांसोबत माझे संबंध आहेत, नानांसोबत आपले काही सामाजिक संघटनेचं आपण आपण काम करतो. ते कार्यक्रम करत असताना त्यांचं विचार एकमेकांशी जुळले, त्यांचं एकमेकांशी बोलणं झालं. त्याच्यामुळे प्रवीण भाऊंनी शब्द दिला की आपण नानांना एक शब्द विचारू आणि जर नानांनी आपल्याला जर मंगल कार्यालय दिलं तर आपण त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करू. सुरुवातीला या कार्यक्रमाची पंचवीस तारीख ठरली होती, पण थोडंसं मिसअंडरस्टँडिंगमुळे ते पंचवीस तारखेला हे कार्यालय बुक होतं. नानां आप नानांनी आपल्यालाही सांगितलं की तुम्ही पुढच्या रविवारी कार्यक्रम अरेंज करा, आम्ही तुम्हाला पुढच्या रविवारी देतो. आपल्याला या ठिकाणी आपण ज्या सभागृहात बसलेलो आहे ते सभागृह त्यांनी कोणताही विनामूल्य एक रुपयाही आपल्याकडनं न घेता आपल्याला या ठिकाणी प्रवीण भाऊ गावंडे आणि आपले बाकीचे फोटोग्राफर यांचे मान देऊन त्यांनी आपल्याला हे कार्यालय उपलब्ध करून दिलं. शब्द दिल्यानंतर तो पाळणं, शब्द दिल्यानंतर तो पाळणं हे नानांकडून शिकलं पाहिजे. नाना म्हणत तुम्ही अजून तुम्हाला पुढे जे करायचं असेल ते या रविवारी किंवा पुढच्या रविवारी करा. त्याच्यानंतर दोन महिन्यासाठी कार्यालय हे नवीन याच्यामध्ये काही जे बदल करायचे आहेत त्यांना ते बदल करायचे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही या रविवारी किंवा पुढच्या रविवारी या. दोन दोन उद्याचा पोळा आहे, परवापासून हरतालिका म्हणा किंवा गणपती बाप्पा म्हणा, रोज गणपती असेल, महिला वर्गांचा विचार करून कार्यक्रम पुढे न लांबवता याच रविवारी घेण्याचा आमचा प्रयत्न झाला.
जिनको है बेटियां वो ये कहते हैं, परियों के देश में वो तो रहते हैं, घर को जन्नत का नाम देते हैं। जिनको है बेटियां वो ये कहते हैं, परियों के देश में वो तो रहते हैं, घर को जन्नत का नाम देते हैं।
उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे।
सगळ्यांनी प्रोत्साहन म्हणून टाळ्या वाजवायच्या आहेत.
का टुकड़ा तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे। मुड़ के ना देखो दिल।
दिलबरो मुड़ के ना देखो दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो मुड़ के ना देखो दिलबरो। फसलें जो काटी जाए उगती नहीं, बेटियां जो ब्याही जाए मुड़ती नहीं। फसलें जो काटी जाए उगती नहीं है, बेटियां जो ब्याही जाए मुड़ती नहीं है। ऐसी विदाई हो तो लंबी जुदाई हो तो दहलीज दर्द की भी पार करा दे। बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार दिल से दहलीज पार करा।
मैं निकला गड्डी लेके ओ रस्ते पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं दिल छोड़ आया, एक मोड़ आया, मैं दिल छोड़ आया। रब जाने कब गुजरा अमृतसर, ओ कब जाने लाहौर आया, मैं दिल छोड़ आया।
हॅलो, टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं त्यांना. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, जोरात टाळ्या वाजवायच्या.
हिरो होंडा ऑडी पाहिजे, होटाची लाली कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला हाताची साथ तुझी होणार, हाय तुझ्या हाताने काच भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. होटाची लाली कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी.
चला लवकर. खुर्चीला कोणी हात लावायचा नाही, खुर्चीला फक्त चालायचंय. पळा पळा, पुढून पुढून. अरे नाही, अरे अरे अरे. अच्छा. जामनेर तालुक्यातून आलेले फोटोग्राफर बांधवांचे सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. खुर्चीला कोणीच हात लावायचा नाही, खुर्चीच्या सुट्टे चालायचंय. पळा, दोन जण भाग. अरे.
चला लवकर. बाळगोपाळ आनंद घेत आहे स्टेजवरती. त्या बाळगोपाळचे वडील पण आनंद घेत स्टेजवरती.
वाजू द्या गाणं, वाजू द्या, फिरू द्या, फिरू द्या, फिरू द्या. वाजू द्या. बाबाचा बसला बक्षीस बाहेर. अरे गर्दी झाली घरी. वाजू द्या. अभिनंदन, बक्षीस बाहेर गेलं. जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.